Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. चौदा वर्षीय बालकाच्या हत्येनंतर जळगावच्या रिंगणगाव येथील ग्रामस्थ आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. रिंगणगाव येथील हजारोंच्या संख्येने ग्रामस्थांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. या गुन्ह्यात narbali चे कलम वाढवावे, गुन्ह्याचा तपास सीबीआयकडे वर्ग करावा, तसेच या खटल्यात विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी, आरोपींना फाशी द्यावी या प्रमुख मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदानापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जोरदार घोषणाबाजी करत हा मोर्चा काढण्यात आला. मुलाचा केवळ कंठ काढून नेला असून इतर त्याच्या शरीरावर मारहाणीच्या कुठल्याही जखमा नाहीये, त्यामुळे हा narbali चा प्रकार असल्याचे जाणकारांचे म्हणणे असून narbali चे कलम वाढवून त्या दृष्टीने पोलिसांनी तपास करावा अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. रिंगणगावसह एरंडोल तालुक्यातील वेगवेगळ्या गावांमधील हजारोंच्या संख्येने महिला तसेच पुरुष ग्रामस्थ हातात फलक घेऊन जोरदार घोषणाबाजी करत या मोर्चात सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले. यावेळी मोर्चात सहभागी ग्रामस्थांनी police प्रशासनावर तीव्र शब्दात रोष व्यक्त करत आरोपींना फाशी देण्याची सुद्धा मागणी केली. मोर्चामध्ये निवेदन देतेवेळी भाजपाच्या खासदार स्मिता वाघ यांनी सुद्धा उपस्थिती देत आंदोलनकर्त्यांच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचं आश्वासन दिले.
आरोपीला शिक्षा.
माननीय जिल्हाधिकारी महोदयांशी आताशी कालच चर्चा झाली होती. जिल्हाधिकारी महोदय आज त्यांच्या एका ट्रेनिंग निमित्त इथे नाही आहेत. त्यांच्या वतीने हे आपलं निवेदन मी स्वीकारलेलं आहे. आताच पोलिसांनी मला सांगितलं की यामध्ये narbali चे कलम सुद्धा लावण्यात आलेले आहेत, त्यामुळे narbali चे कलम सुद्धा लावण्यात आलेले आहेत असं पोलिसांनी मला सांगितलेलं आहे. तर यावर सवि-, सविस्तर आणखी काही डिटेल करण्यासाठी आपले जे डी जी पी आहेत त्या साहेबांशी पण बोलणं झालंय, त्यांच्याशी चर्चा होणार आहे आणि जिल्हाधिकारी महोदय आल्यानंतर यामध्ये योग्य तो पुढे निर्णय घेण्यासाठी पाठवलं जाईल.
काय सांगणार ताई, या ठिकाणी रिंगणगावच्या ग्रामस्थांच्या वतीने आज मोर्चा काढण्यात आला, आक्रमक झालेले पाहायला मिळाले ग्रामस्थ, पोलिसांच्या तपासावर संशय व्यक्त केला आहे त्यांनी.
गजानन महाराज हे रिंगणगावचे अतिशय साध्या कुटुंबातले व्यक्ती. बारा वर्षानंतर त्यांना मुलगा झाला आणि त्या मुलाचा सगळ्यांच्या म्हणण्यानुसार त्याचा narbali झाला आहे. शरीरावर कुठल्याही प्रकारच्या खुणा नाही, फक्त गळ्याजवळचा जसं काही कंठ आहे तो त्यांनी काढून नेला, असं एकंदरीत ते सगळं चित्र आज ह्या ठिकाणी आहे. आणि सकाळी मी त्यांच्याकडे जाण्यासाठी निघाल्यानंतर कळलं की मोर्चा आहे, तर त्या मोर्चामध्ये तिच्या भावना अतिशय प्रक्षोभक होत्या. म्हातारपणीचा त्या माणसाचा आधार जो आहे, काठीचा आधार म्हातारपणाचा, तो आज हिरावून घेतलेला आहे. ही अतिशय दुःखद आणि मनाला पीळ देणारी घटना आहे. narbali चे कलम लागू करावे ह्या संदर्भात मी एस पीशी पण बोलले. सन्माननीय जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी प्रशासनाशी, कलेक्टर असेल, एस पी असेल, सगळ्यांशी चर्चा पण या माध्यमातून केली आहे आणि त्या माध्यमातून narbali चे सगळे कलम त्या ठिकाणी आपण लावला लावायला सांगितलेले. आपली सगळ्यांची ग्रामस्थांची मागणी आता ह्याच्यात अशी आहे की हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवण्यात यावा आणि दुसरं म्हणजे सन्माननीय निकम साहेबांकडे ही केस देण्यात यावी, म्हणजे याचा निर्णय लवकर लागेल. कारण त्या गावात आजची स्थिती अशी की प्रचंड दहशत आहे. अंगणवाडीच्या मदतीस आणि सेविका मला त्या ठिकाणी आशा वर्कर्स ज्या भेटल्या त्यामुळे ताई आम्हाला रात्री आम्ही अकरा अकरा वाजेपर्यंत मीटिंग करतो, पण आज आम्हाला घराबाहेर पाडताना मनामध्ये अतिशय दडपण आहे की आम्ही जावं कसं, की उद्या आमच्यावरही काही हल्ला होऊ शकतो का. छोटी छोटी मुलं शाळेत जायला तयार नाही, अशी आता त्या रिंगणगाव त्या परिसरातली स्थिती आहे. ही धक्कादायक परिस्थिती आणि धोकादायक परिस्थिती ज्या पद्धतीने ते निर्माण झाली त्याचं कारण म्हणजे ते narbali आहे. आणि जर narbali असेल तर त्याला तात्काळ ते जे काही लोक असतील त्यांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ही सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी मागणी केली आहे. प्रशासनाशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी निवेदन दिलं आहे आणि निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी सगळे मागण्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत.
संशय का निर्माण करण्यात आलेला आहे? आता गावकरी मागणी करता ज्यावेळेस narbali चा आलेला होता, मग पंचनामा पोलिसांचा कुठेतरी चुकीचा वाटतं का आपल्याला? आणि police प्रशासन मग अशा गोष्टींना का?
प्रथम दर्शनी तर हा narbali आहे असं दिसतंय, कारण त्या मुलाच्या अंगावर कुठल्याही प्रकारच्या खुणा नाही आहे, फक्त गळ्याजवळचा जो स्पॉट आहे तिथूनच तिथं ते कंठ काढून नेलेला आहे. आणि जुन्या लोकांच्या म्हणण्यानुसार हा narbali आहे, ज्याला नवसाने मुलगा झालेला असतो, असेच मुलं narbali दिले जातात असं त्या लोकांच्या मध्ये जे कळतंय तो तो प्रकार कळतोय.
police प्रशासनाचा तपास कशा पद्धतीने गेला, का गेला, हे तर मी प्रशासनाला ज्या विचारलं तर मला आज त्यांनी सांगितलं की आम्ही narbaliचे गुन्हे त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. याच्यापूर्वी त्यांनी केला नाही, त्याच्यात बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी आहेत, पण आज आपण त्यांना या गोष्टी करायला भाग पडल्या आणि जे काही असेल ते समोर येईल. narbaliचे कलम लावल्यानंतर जर narbaliचं तर त्याच्या तपासामध्ये तो गुन्हा समोर येईल. माझ्या संताप व्यक्त करण्यामागे त्यांचा उद्देश असा होता की निवेदन घ्यायला प्रशासकीय यंत्रणेतले लोक बाहेर बोलवा. आजच्या मोर्चाचं नियोजन ज्यांनी केलं होतं त्यांनीच मला सांगितलं की आपण निवेदन द्यायला मध्ये जाऊ, म्हणजे दहा बारा लोक कोणी घ्या. त्यानुसार आम्ही पाच सात लोक गेल्यानंतर लोकांचं म्हणणं की निवेदन घ्यायला बाहेर बोलवा, मग त्यानुसार आपण बाहेर बोलवलं. साहजिक एखादी घटना ज्यावेळेला होते त्यावेळेला तो संताप प्रत्येकाच्या मनात असतो. बारा तेरा दिवसापूर्वी घडलेली घटना, मी इथं नव्हते, मी बाहेरगावी होते. मी काल रात्री दिल्लीहून या ठिकाणी आले, माझ्या वेगवेगळ्या प्रकारच्या मीटिंग होत्या आणि आल्यानंतर मला कळल्यानंतर मी त्या ठिकाणी जायला निघाले होते, पण मला क-, सरपंचांचा फोन आला की ताई आज असा मोर्चा आम्ही ठेवलाय तर तुम्ही तिकडे या, म्हणून आम्ही अर्ध्या रस्त्यातनं परत या ठिकाणी आलो. मला सांगितलं मोर्चा कलेक्टर ऑफिसला पोहोचला, म्हणून मी इथं येऊन थांबले होते. आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ज्यावेळेला ज्या गावात अशी घटना घडते तिथं प्रत्येकाच्या भावना हे प्रक्षोभक असतात. संतापात प्रत्येक माणूस त्या ठिकाणी बोलत असतो. त्यांचं म्हणणं की निवेदन घ्यायला बाहेर आलं पाहिजे, त्यांनी मध्ये बोलवलं होतं, त्याच्यात त्यांचा तो संताप होता, तो रास्ता होता, त्याच्यात काही चुकीचा होता असं मी म्हणणार नाही, कारण ज्याच्या घरात ही घटना घडते त्याच्यावर काय बीतते हे एक आई म्हणून मी पण समजू शकते की आज मी पण दोन मुलींची आई आहे की जेव्हा आपलं मूल जातं त्या बापापुढे त्या आईपुढे दुसरा पर्याय नसतो. आज बारा वर्षाचा मुलगा ज्यावेळेला जातोय त्या आईवडिलांची मनस्थिती काय असेल हे आम्ही सगळे समजून घेऊ शकतो.
मिळाला. पोलिसांचं म्हणणं आहे की narbali संदर्भातला तिथे कुठलाही पुरावा नाही किंवा काही नाही असं.
तेजसच्या खुनाच्या प्रसंगी ज्यावेळेस मिसिंगचा गुन्हा दाखल झाला त्या वेळेपासून तर तेजसचा मृत्यू कुठे झाला त्या स्थळापासून तर आत्तापर्यंत मी या सर्व गोष्टींचा साक्षी आहे. तेजसच्या खुनाच्या प्रसंगी ज्यावेळेस त्या ठिकाणी फॉरेन्सिक लॅबचे अधिकारी आले होते, त्याचप्रमाणे एस पी साहेबांनी तात्काळ तिथे भेट पण दिली होती. ॲडिशनल एस पी जवळपास जिल्ह्यातला सर्व स्टाफ हा रिंगणगावला मृत्यूनंतर प्रेत सापडल्यानंतर दोन तासामध्ये हजर होता. ही वस्तुस्थिती आहे. त्याच वेळेस मी पहिल्या माझ्या म्हणण्यामध्येच मी त्यांना सांगितलं होतं की हा narbaliच आहे, कारण गड्याला कंठ काढून नेणे आणि इतर केसापासून तर नखापर्यंत कुठेही त्यांना जखमा नाही, हे प्रत्यक्ष दर्शनी मी आहे. पी एम वगैरे हा नंतरचा भाग आला, परंतु ज्यावेळेस प्रेत सापडलं त्यावेळेस मी तिथे होतो आणि त्याच वेळेस पोलिसांना मी हा विषय मांडला होता आणि त्या दिशेने तपास करण्याचा प्रयत्न त्यांचा होता. परंतु कालच आता ताईं एस पींशी बोलल्यात, त्यांनी सांगितलं की narbaliचा हा गुन्हा दाखल आपण केलेला आहे, तो कलम लावलेला आहे, पण कलम लावूनही त्याचा तपास त्या दिशेने झाला पाहिजे. खरं म्हणजे narbali कसा घेतला जातो त्याचप्रमाणे त्या लोकांच्या माध्यमातून माहिती घेतली पाहिजे आणि त्यांना ताब्यात घेतल्यानंतर जिथे हा कंठ काढून नेला ते कोणत्या ठिकाणी त्याने तो चढवला आणि कोणत्या ठिकाणी त्या पूजा केली असेल या गोष्टींचा तपास होणं गरजेचं आहे. आज गजानन महाराज त्याच्या वडिलांना आपण म्हणतो, आम्ही सर्व पंचक्रोशीमध्ये अत्यंत साधा सरळ आणि सर्वांना सुखदुःखामध्ये जाणारा असा माणूस ज्यावेळेस मुलगा हरवला आणि त्यानंतर बारा जवळजवळ बारा तासाच्या आत त्याचा शोध लागला, त्यावेळेस निश्चितच सर्व जनता हा पंचक्रोशीमध्ये दहा बारा वीस गावं जे आमचे आहेत त्यांच्याकडे कोणी जेवण दोन दिवस जेवणसुद्धा कोणाला गेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि संपूर्ण परिसर हा ग्रामीण
तीन प्रमुख मागण्या कोणत्या आहेत?
हा संपूर्ण परिसर ग्रामीण भागातील जनता असल्यामुळे भयभीत झालेली आहे आणि प्रमुख मागण्या आतापर्यंत सर्वांनीच केलेल्या आहे. आम्ही रस्ता रोको एरंडोला केला, त्यानंतर पोलिसांना निवेदन दिले दिले एस पी साहेबांना भेटलो, लोकप्रतिनिधी सुद्धा भेटतायत. प्रमुख मागण्या आजच्या या मोर्चाच्या निमित्ताने सर्व गावकऱ्यांनी आम्ही केलेल्या आहे की फास्टट्रॅककडून हा खटला चालवावा की जेणेकरून तात्काळ त्यांना न्याय मिळेल आणि अशा घटना पुन्हा होणार नाहीत, अशी एक रास्ता मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की माननीय श्री उज्ज्वल निकम साहेब की ज्यांचं जगभरामध्ये नाव घेतलं जातं आणि या खटल्यामध्ये त्यांची नेमणूक शासनातर्फे केली जावी, एक प्रमुख एक मागणी आहे. पोलिसांकडनं जर हा तपास पूर्णपणे या दिशेने होत नसेल तर तो तपास सी बी आयकडे देण्यात यावा आणि जर समजा या सर्व गुन्ह्यांची तपास समजा न लागल्यास पुन्हा ही जनता आंदोलन करेल, ही भावनासुद्धा आम्ही सर्व लोकप्रतिनिधींनी प्रशासनाकडे व्यक्त केली आहे. निश्चितपणे आमचा विश्वास आहे की या दिशेने तपास होईल.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.